जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची, मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. कृपेची सावली न भक्ताला पावली, कृपेची सावली न भक्ताला पावली, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. सेगाव गाव बाई माझ्या बाबाचे, नाव गाजल जगात माझ्या बाबाचे. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. हार फुलाचे ढीग होते दरबारी, करीत होते भक्त तिथे चाकरी. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. प्रगट दिनाला सेगाव या गावाला, होते भक्तांच्या गाठी भेटी माहेराला. प्रगट दिनाला सेगाव या गावाला, होते भक्तांच्या गाठी भेटी माहेराला. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग.
झुणका भाकर महाप्रसाद घेतला हर्षाने, चित्त रंगले दिंडा कीर्तन भजनाने. झुणका भाकर महाप्रसाद घेतला हर्षाने, चित्त रंगले दिंडा कीर्तन भजनाने. नामात दंग भक्ता संग, नामात दंग भक्ता संग, असी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. कृपेची सावली न भक्ताला पावली, कृपेची सावली न भक्ताला पावली, असी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग.